आत्या, हे बघितलं का, पाय किती सुजलेत माझे.
रेशमी,
आ?
अगं ह्या दिवसाचे सुजत असते.
पण लय सुजलेत जरा जास्तच.
आणि जरा तुला म्हणलं जरा बाहेर थोडं फिरत जा.
फिरते ना मग आत्या, असं नाही की फिरत नाही म्हणून. मी तर अख्खी सुजलेली दिसू राहिले, तोंड हे सगळे हातपाय. हा.
हातपाय नाही सुजले, तोंड नाही सुजलं. माझा नातू आहे ना, लय गोंडस आहे, त्यांनी सुजल्यावानी दिसतीस तू.
आलं परत सुजल्यावर.
ऐक ना रेशमी, इथं ठेव पाय, इथं ठेव, इथं ठेव, दाखव.
हा.
थांब थांब, कुठं इथं दुखत येत.
हळू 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 हळू, हे काय हे चालताना हे दुखू राहिले जॉईंट इथले हे.
थांब थांब.
हळू तात्या, दुखत आहे मारणार ते.
झालं का झालं?
अगं बाया सोने, अचानक बाया माझी बाय आली.
बाप काय?
हा जावय.
अचानक.
कामाला येते.
हा.
आता सुधारले.
हा का?
ते म्हणले पुढच्या महिन्यात येतो मी पण भेटायला.
Bye bye bye.
मला कळालं बाई, आमच्या घरी येणार आहे छोटं पिल्लू म्हणून.
हा. बासा.
मग आता ते छोट्या पिल्ल्यासाठी यावं लागतंय का नाही?
हा.
बरं वहिनी, हे ना
एवढं हे सगळं आणायची काय गरज होती बरं?
नारळ पाणी, हे सफरचंद आणि हे केळी आणि हे त्याच्यात याला नारळाला पिऊन घ्या लगेच.
कशाला आणायचं एवढं? बघितलं का? हा हा हा.
हा.
केळी खाऊ नको, वसा वसा खाशील केळी.
अगं मम्मी चांगली असती केळ खाल्लेली.
अगं एका अर्ध हिला सोमवार आहे का?
हा खाऊ दे ना चांगली.
काय म्हणले?
आ
काय नाही.
बसा, पाणी घेऊन आले तुमच्यासाठी.
हा या या घ्या. आणि काय ग मम्मी, लई जावायचं ध्यान झालं तुला? तशी तर लई खाऊ का ठेव करती माझ्या नवऱ्याला तू.
अगं सोने, त्याला बोलायचा सुमार आहे का?
मग सुमार आहे का नाही आलं तर मग तिकडून तुला लगेच ध्यान होते जावाई कुठे गेल्यात.
चांगला उलट वागायला लागला, चांगलं झालं देवा करून.
सुधारले बाई, तेच बरं झालं.
हा. मग
जरा घ्या.
अशा टुपू टुपू बसत नका जाऊ वहिनी, काम करीत जा थोडंफार.
करीते अगं हिरबळ, मीच म्हणते आराम कर जरा.
हाय ना? कशाला?
अगं करीत हिरबळ.
अगं मम्मी तुला कळतं का, मला दोन दोन लेकरं झालेत.
हम्म.
आ काय म्हणून काम करावं लागत नव्हतं, एक मिनिट बसून देत नव्हते मला घरातले माणसं. काय होतं माहिती का, असं बसलं ना सारखं टुपू टुपू शिजर व्हायचं भीती वाटते बाई. वाकून झाडलं पाहिजे, वाकून पुसलं पाहिजे. तू आता माझ्यापेक्षा मोठी आहे, तुला आम्ही झालोत ना, मग तू सांगायला पाहिजे ना वहिनीला. का आता मी सांगू?
आता मग अगं म्हातार बुडूक आणि कानात कुडूक आणि चाललंय धुडूक धुडूक. आता लागली तिला हे द्यायला लेक्चर. अगं करीत आहे ते, सकाळी उठल्यापासून करीत झाडी ती कर.
गबस जाय मम्मी, त्यामुळे होईन ते बा वहिनीचं शिजर. उगा आधू करून बसायचं काय वहिनी, वाकून झाडीत जा, वाकून पुशीत जा जरा.
हा हा हा. आता बसून नाही, आता झोपूनच पुशिते.
काय काय म्हणल्या?
हा, काय नाही म्हणलं ताई, तुम्ही सांगता ना तसं. तुम्हाला आता दोन दोन लेकरं झालेत म्हणल्यावर तुम्हाला जास्त माहिती आहे.
हा मग तेच त्याच्यामुळे सांगू राहिले.
जरा हळूहळू सांग, तिला लगेच राग येतो.
कशाचा?
मग हे असं
चांगला सांगितलेला काय राग येतोय?
तुझ्या तोंडाला नाही सोने झाकान फडफड करते.
आल्या बरोबर झालं बाई सुरू यांचं.
बघितलं का?
काय झालं म्हणल्या वहिनी?
काय नाही.
अहो नुसतं पाणी दिलंय, चहा बी नाही ठेवला, काय नाही काय नाही, नुसतंच पाण्याचा पुचका दिलाय हातामध्ये आणून. असं असतं का मम्मी?
ठेवते ना चहा, आता तर बसल्या म्हणलं उन्हात तानाचा आला चहा लागायचा गरम गरम.
काय
येते मी, चहाच ठेवते. दुधाच ठेवू का काळा ठेवू?
का बरं दूध संपलं काय?
हा, ते नाही विचारलं मी, फक्त कोणता ठेवू, बाकी काय.
दूध संपलं?
रेशमे तू बस, मी करते.
तू नाही चांगला चहा बनवीत, वहिनी चांगला बनवती.
अगं आता वहिनीच्या हातचं पटायला लागलं तुला.
अहो हे बघा, माझ्या ना पाय दुखत आहेत ना, म्हणून आत्या.
पाय सुजलेत तिच्या टमकीवानी.
अगं बाई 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 बाई, दिवसभर मम्मी तू असा लाड करून ठेवीत असन, बसून ठेवीत असन, म्हणून ते पाय सुजलेत. काम धंदा करू दे ना जरा, अजून सुचत्यांना कळतं का तुला ग मम्मी?
अर्ध ती का मग सोने चार लोक बाहेर यायला लागले.
अगं मग हे काय पाय सुजलेत ना, अशी काय करती? माझे काय सुजलेले दिसले का?
या की सुजलेली हे कोणाला दिसत का?
अगं मम्मी काय करते तू?
अगं
वहिनीला चहा बी बनवू दे. वहिनी चलत जा, फिरत जाऊ सक.
हा, फिरत जाते ना जरा.
आणि फरच्या बिरच्या पुसल्यात का नाही? हा? अगं मम्मी तुला विचारते मी.
अगं पुसल्यात
आत्या खा, ऐका ना, लई नका तन तन करू, काम तर होतच राहत ताई, एवढं काय आता तुम्ही धरा केळी खा खा खा.
करीत इरबळ.
मी चालले, मला चालू राहिले बाई. तुम्ही ते नारळ पाणी प्या पहिले.
अहो खा. हा पिते पिते, तुमचा जीव आहे मा तेवढा आहे, मला माहिती आहे ना.
चांगला आहे का?
गोड आहे तुमच्या वाणी, आबड छान.
तू खाय मम्मी, तू पण जीवाला खात जा जरा, खराब झाली एवढ्यात लई.
बारीक झालं, 2 किलो कमी झालंय मम्मीच.
हा हा झालीच असन, 2 किलो झाली, जास्त झाली कमी.
पण काही काही मला ना, होय आम्ही दोघी सारख्या दिसतो ना आता.
हा तेवढं आहे, मम्मी खराब झाली म्हणून तशी दिसायला लागली तुम्ही.
सोने एवढी खुशी झाली मला विचारू नको.
आहे ना, मला बी खुशी झाली म्हणून तुम्ही पळत आले.
सगळ्यांना पेढे वाटलेत गल्लीमध्ये, सगळ्या बायकांना तोंडात कोंबिलेत पेढे असे.
हा ग, 5 किलो आणले होते पेढे, 5 किलो.
हा व्हय, व्हायच्या आधीच.
हा मला लय
व्हायच्या आधी म्हणजे गुड न्यूज कळाल्यावर
हा बाई मम्मी मला पण लय आनंद झाला.
आनंद मला झाला.
मी तुला काय सांगू, अशी धावत पळत आले मी, तुला काय सांगू बाई.
बरं तोंडावर नाही.
नवऱ्याला फोन करून रस्त्यात आल्यावर नवऱ्याला फोन करून सांगितलंय मी चालले मम्मीच्या घरी म्हणून.
हा हा हा, तोंडावर पडतच आले असत.
हा तोंडावर पडतच बरोबर वहिनी, तोंडावर म्हणजे नाही का असं धावत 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 आले, काय सांगू तुम्हाला, तोंडावर पडूच तर.
हा हा हा, तस तसं म्हणत होते मी.
हा हा
आता म्हणलं 7व्या महिन्यापासून लावून देऊ का काय करू सांग.
संपलं नारळ म्हणून ते नारळाचं नव्हतं आणणार, फक्त पाण्याचं म्हणायचं ना त्यांना.
संपला तेवढाच आणलं होता. हा ते मला काय माहिती.
काय घुसून घ्या आणलं एवढंस.
अगं मम्मी सातव्या महिन्यात कुठं पाठीत इडी का, तिथं वहिनी बसून खाईन, होई शिजर बिजर, गप्प बस.
मग
मम्मी यायची ना आता माझी.
हा ना,
हा येणार आहे पुढच्या हप्त्यात सांगितलंय. मम्मी आणि पप्पा दोघे भेटायला येणार आहेत.
भेटायला येणार ना फक्त.
हा मम्मी आता पंढरपूरला गेलती ना, त्याच्यामुळे थोडी जाम झाली, मी तर येणार होती आताच.
हा
पुढच्या हप्त्यात येणार आहेत दोघं पण.
हा ना, बरे बरे. मग मला बोलाव त्यांची मम्मी पप्पा आल्यावर ये बोलवशील काय?
बर बर.
मी चहा ठेवते.
हा ठेवा.
माझे डोकं बंद पडले बाई यांच्यामुळं. हॅलो. अगं नाही उचलला फोन. नणंदबाई आल्यात माझ्या मोठ्या. हा. हम्म. चाललं असताना आता सासूला चुगल्या आणि दुसरं काय असणार आहे. अगं आल्याबरोबर सुरू झाली माझ्यावर लगेच. काम करायचं आणि वाकून करायचं आणि पटकेशीन उठायचं आणि हळूहळू करायचं नाही आणि हे नॉर्मल डिलिव्हरी व्हायची नाही म्हणती, सीझर होईल. बघितलं का? हा म्हणजे यांचे झाले नॉर्मल तर लगेच मग दुसऱ्या मागे पळायचं का? आता मला नाही वाटत का त्या गोष्टी? मी काय करीत नाही काम. हा हाय ते बरं आहे बाई, दुसऱ्याला शिकवायचे काम असते ते. हा लय डॉक्टर होऊन लगेच लगेच डॉक्टर माझ्या मागं लागायचं डॉक्टर होऊन नंतर काय. सांगितलं ना मी त्यांना येणार आहे म्हणून पुढच्या हप्त्यात. आणलंय खायला प्यायला आणलं होतं, नारळ पाणी केळी ते आणलंय. हम्म. बाई सासू म्हणत होती ना आता बघू काय आणती काय आणती तुझी आई, काय किती आणती. तेच ना. हा बरं चालतंय, ठेवू का? चल चहा देते. पाय अगं सुजलेत माझे, लय दुखू राहिलेत, चालता याय नाही नीट आणि काहीच नाही. हा कस काय काय मला समजा नाही. जाते मी चेकअपला जाईन डॉक्टरकडं, बघते मग काय काय नाही. सर्दी झाली मला मरणा मातीची, 3 दिवस झाले आज सर्दीने जाम आहे मी.
सोने, जर तुला पेरू काढून देते.
हा चांगला काढ बाई पिकलेला.
हा अगं वहिनी सकाळी उठल्यापासनं त्या पेरूला चक वर बघ खाली बघ, वर बघ खाली बघ.
त्याच्यामुळे पेरू संपलीत काय ना झाडाचे.
अगं बकरी म्हणे नुसती चाबलीत चाबलीत राहते, कचे खाती मचे खाती.
हा ना बाई,
बाहेर काय करू राहिला? मी आताच बघत आहे तुम्हाला. धरा चहा.
ते पेरू खायचा होता मला,
मग आता चहा
द्या आणला इथं.
मी पेरू सोबत चहा चालतोय.
अगं घरात बोलवायचं होतं, बाहेर कुठं आणला चहा?
हा नाही तर
आता तुम्ही मोकळ्यात पेरू काढून राहिले, आता मला एखादी पेरू काढून द्या आता.
आव बस ना वहिनी.
त्या बघ हाय का
नाही नाही,
अगं बाई मम्मी
इरबळ नुसती खाती पेरू.
सर्दी झाली मम्मी, नको देऊ, काढूच नको अजिबात, राहू दे, मला बी नाही खायचा.
सर्दीचं आणि पेरूचं काय आलंय? काय नाही होत.
अजून होत असती
हा होय,
काही आबार गबार खात जाऊ नका गड्या वहिनी, तुम्ही कळतच नाही हे.
सोने जरा
खाऊ वाटल्यावर काय करायचं?
त्याच्यामुळेच मी सांगायला आलेली मी तुम्हाला. मी हाय ना तवर शिकून घ्या माझ्याकडून, मी तुम्हाला सांगते.
सांगू दे, सांगू दे, तुझ्या मोठी आहे.
दोन झाले तुम्हाला,
हा
हा
त्याच्यामुळे मला अनुभव जास्त आहे.
नाही, मी ऐकलंय, आल्यापासून ऐकते, 2 झालेत माझ्या डोक्यात पक्क आहे, मला माहिती आहे. तुम्हाला 2 झाले, <laughs> तुम्हाला चांगलं माहिती आहे.
सांगू नको का?
नाही चांगली गोष्ट आहे ना, शिकवायला तर माणूस पाहिजे.
पिच्या लाकूड कुठं गेलंय रेशमे, कुठं ठेवलं?
धोपट टाकता काय म्हणजे ह्याच्यावर झाडावर?
मम्मी, पेरू काढूच नको, तुला मी चांगलं सांगते, चल घाल.
माझ्यासाठी नाही हो, तुमच्यासाठी म्हणून राहिला त्या.
मी खाईन नंतर, तू आता काढूच नको अजिबात.
अवघड आहे बया.
काय झालं वहिनी?
हा.
नका बघू त्या पेरूकडे, सांगितलं ना म्या.
तुमच्यासाठी बघत होते.
नाही खायची मला पेरू बिरू.
जा, पेरूला हात लावित नसते, पानाला हात लावित नसते आता मी.
मम्मी. लावायचंच नाही.
हा.
अगं सोने, सोने, जरा तोंडावर सोने, तू आली की मला भ्याऊच वाटत
सर्दी झाली ना आपल्याला.
पण आता गिरणीचा भोंगा जरा जास्त वाढलेला दिसतोय.
सोने.
काय?
हा.
मम्मी हो, मी काळजी घेऊन राहिले वहिनीची आणि वहिनी मला काही पण बोलायला लागली बरं का आता.
मी कधी काय म्हणलं? नाही बा, मी काय नाही म्हणत असं थोडं नाही.
मला ना तू आली ना सोने की मला लय भ्याव वाटत.
कशाचं ग मम्मी?
हे वाचा वाचा बोलतीस तू लय.
मग मी चांगल्यासाठी बोलते, वाईटासाठी बोलते का मला सांग बरं तू?
डोळ्यात घालशील माझ्या बोट.
नाही बाई, मला मी चालला. तुमच्या सासूला जे करायचं ना ते करा, तुम्ही ऐकणारच नाही माझं.
ऐक.
ऐक ऐक कशाला करते?
अरे देव.
चांगलं सांगते ना मी. दोजीवाशी बाई आहे, सर्दी बहीण त्याला.
हा.
दोन झालेले आहेत मला, दोन.
हा, दोन माहितीये, दोन.
माझा अनुभव जास्त आहे.
हा, अनुभव आहे, माहिती आहे ना मला, मी ऐकते ना ते.
तू हे जुनं आहे पुराणं सगळं, आणि तू आहे ना मध्ये मध्ये बोलायचं नाही. मला दोन लेकरं झालेले आहेत, मी सारं शिकूनच जाणार आहे. काय समजलं ना? दोन लेकरं झालेले आहेत मला वहिनी.
हा, शिकून जा सगळं.
हा.
प्या त्या, तुम्ही चहा प्या, गार होईन.
आता इथं बाहेर पिऊ का?
नाही नाही, चला चला घरात चला.
डोळ्यात घालताना बोट.
चला त्या.
चल सोने, लय सोनीला तोंड.
अरे देवा, ही महिन्यानंद ना माझा जीव घेत असती. काय होतंय माझं देवाला ठाऊक. काय खरं नाही आता, काय शिकितात आणि काय नाही काय माहित.
वहिनी
हो.
अहो हे असं काय, असं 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 नाही, असं वाकून झाडायचं, असं वाका बरं.
सोने.
तू गप ग मम्मी, तुला सांगितलं तू बोल नको मध्ये. झाडा वहिनी.
हा.
वाका खाली, असं वर शेपूट हलावले आणि त्या झाडूचं.
जड.
नातू पाहिजे होता ना. घ्या.
असं कना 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 खाली वाकावा झाडा, असं वाका वाका
हा, वाकते वाकते
सोने!
वाका, अशा अशा करा ना, अशा अशा करा ना जरा.
वाकते ना, वाकते ताई, वाकते.
तिच्या पाठीवर पड तू.
म्हणजे माबुगाच.
म्हणजे शिकू पण नको का आता?
अगं बस ना आता.
गप्प ना, मला दोन झाले, शिजर झाल्यावर काय करशील? घ्या झाडून.
काय?
जड रेशमे.
अरे एवढा दम टाकल्यावर कसं वाईट. अहो वहिनी, तुम्हाला माहिती, तुमच्या माहितीसाठी सांगते, 12 बैलाचं शेण उचललं मी, 12 बैलांचं.
12 बायलांच.
हा हा, आणि जे नाही ते घरातलं काम केलं. सासू अशी बसून ठेवली ती म्या चोपाळा टाकून.
रेशमे, ही बोलती ती खरंय. तिची सासू एवढं काम बघून तोंडात बोट घालीत होती.
असं ढिल्ल्यावानी नाही चालत. आज तशी तिसरा चौथा महिना आहे, तवरच एवढ्या ढिल्ल्या पडल्या, अजून दिवस कुठं जायचेत? हा, एवढं नाजूकवाणी असतं का कुठं? करा का ना का काम.
कान फुटले बाई आवाज ऐक.
काय म्हणल्या? वाका वाका, हा वाका जरा. आले ना तर तू या सुनाला सगळं शिकूनच जात असते आता. तू काय शिकलेलं दिसत नाही एवढ्या 2-4 महिन्यात.
हा, दोन झालेत ना तुला.
मला दोन झालेले येत. वहिनी, अहो एखादा सफरचंद कापून आणा ना.
हा आणते. खाऊ.
सोने, मेडिकल घ्यायचंय चालवायला.
हवे.
रेशमीच हे झालंय ना कोर्स.
हा.
हा.
मग घ्या पटकन, मी पण आहे, मग उद्घाटन करून घेऊ.
हा, हे 2 दिवसात टाकायचं चाललंय.
मग मी आहे नाही तर बघू द्या.
आई ग.
गोड आहे का बघा ते आणि मग तुम्हाला देते.
खाऊ दे की सोने तिला, दोन जीवाची.
अगं गोड आहे का बघू दे ना.
नाही नाही, खाऊ द्या त्यांना, खाऊ द्या.
अशी काय करती?
पल्लच माहित नसते ना कधी खायचे.
काय म्हणल्या?
तू खा म्हणलं, गोड असते ना, खा.
हा, गोड असलं तर तुम्हाला देते.
हा.
गोर होतं लेकरू ते.
हा.
हा.
रेशमी, खा की खा.
आमचे तसे गोरे होत नाही होणारच आहेत लेकर.
हा, गोड आहे, गोड आहे. हा, जरा खाऊन बघा. धरा, खा आता.
हा.
गोड आहे.
खा. चांगलंय का?
चांगलं.
आणि लय बी खाण्यावर जोर नका देऊ, ती लेकरू दबन पोटातले पोटात खाऊन पिऊन निसतं.
सोने.
खा नाही, खाऊ का नाही का ठेवू?
नाही खा, नाही खा, खा खायसाठी. अगं मम्मी,
थोबड तोंडाची हं? नुसतं तिला खालवर खालवर बघायला लागली.
तुम्हाला बोलू ना देत नाही. मला दोन लेकर झालेले, मी सांगितलं ना तुला.
हाय माई, दोन झाले तर काय करू?
अगं काय असं?
नजर नको लाव माझ्या सुनाला.
जाऊ दे बाई, जाते मी, जाते मी.
हा, गप सोने, गप गप.
नाही तुम्हाला म्हाताराच होतो. मी उलसक बोलले ना, चांगल्यासाठी बोलते ना. मला दोन लेकर झालेत अगं मम्मी.
हा, बोल.
हा कळलंय आम्हाला.
बोल बोल, हळूच बोल, हळूच बोल.
आतापर्यंत आख्या गल्ल्या कळलं असं दोन लेकरं झालेले.
सगळ्यांना माहिती आहे मला दोन लेकर झालेले आहेत म्हणून.
आत्या, सांगा ना मी किती काम करते ते. हा, मी काय काम नाही करीत?
हा सोने, ती लय काम करीत सकाळ धरणं उठल्यावर.
काय काम केलं तुझ्या सुनानी? मी आल्यापासून बघत आहे, चहा करायला 10 तास लावले, पाणी आणायला 2 तास घातले, हा म्हणून तर ते पाय सुजलेत. हा, आणि असं गप्पा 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 चारल्यावर ती वर मोठी व्हायची नाही का? लेकरू बारीक होईन ना. अशी काय करती मम्मी? हा, आणि दाना दाना भाकरी खात असते कचा कच, या खाण्यावरूनच कळतंय ना.
नाही, अर्धीच खाते.
नाही आता खा, आता लगेच ठेवलं का?
क.
तेच खात जायचं, त्याने गोर होत लेकरू.
हा.
हा, दोन लेकर झालेत मम्मी मला, त्यांचे ढोंगणा धुतलेत म्या.
सोने, तुझ्या टायमाला पोतभर सफरचंद खाल्ले, पण जरा बी तुझ्यावर उजीड नाही पडला. आणि भावड्याच्या टायमाला बाजरीची भाकर खाऊन पोरग पांढरं शिपीत झालं ना.
हम्म.
ती मला नको सांगू, तो आजीवर गेलाय आणि मी तुझ्यावर गेले.